वर्ष होतं एकोणीसशे सत्तावीस. बेल्जियमची राजधानी ब्रुसेल्समध्ये क्वांटम मेकॅनिक्स या विषयावर पाचवी सॉल्वे कॉन्फरन्स भरली होती. जगभरातले विविध विषयांवर संशोधन करणारे एक से बढकर एक सायंटिस्ट या कॉन्फरन्सला आले होते. याचवेळी एक असा फोटो काढला गेला जो इतिहासातला सर्वात पॉवरफुल आणि सर्वात आयकॉनिक फोटो म्हणून गणला गेला. हा स्क्रीनवर तुम्ही जो पाहताय तोच हा फोटो. यामध्ये सगळेच सायंटिस्ट आहेत आणि यातले एकोणतीस जण नोबेल अवॉर्डी आहेत. Albert Einstein, Erwin Schrodinger, Werner Heisenberg, Paul Dirac, Niels Bohr, Max Planck असे विज्ञान क्षेत्रातले मातब्बर यात होते. या एकोणतीस जणांमध्ये एकमेव महिला होती. अशी महिला जिने एक क्रांतिकारी शोध लावला आणि या जगातला प्रत्येक कॅन्सर रुग्ण तिने तयार केलेल्या गोष्टींमुळे उपचार घेतोय. तिचं नाव होतं मेरी क्युरी. मूळ नाव मान्या स्कोल्डोस्का. एक काळ असा होता की विज्ञान क्षेत्रात ही पुरुषसत्ताक पद्धती होती. महिला संशोधन करूच शकत नाहीत अशीच समज होती. मात्र हा बॅरियर मोडून ती या क्षेत्रात उतरली तेव्हा अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणाले होते की मेरी क्युरी कधीच या क्षेत्रात पुढे जाऊ शकत नाही. पण नंतर तेच आईन्स्टाईन तिच्या कामाच्या प्रेमात पडले. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याच महान मेरी क्युरीची स्टोरी जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. विसावं शतक हे सेलिब्रिटीज नाही तर सेलिब्रिटी वैज्ञानिकांचं वर्ष होतं. कुणी कसला तरी शोध लावला की पापाराजी आज कसे सिने सेलिब्रिटीजच्या मागे धावतात तसे वैज्ञानिकांच्या मागे धावायचे. मेरी क्युरी मूळची पोलंडची. लहान असताना आई टीबीने मरण पावली. मेरीला शिकायची प्रचंड आवड होती, त्यामुळे छोटी मोठी कामं तिने सुरू केली होती. आपली बहीण ब्रोन्यासोबत कसंबसं शिक्षण पूर्ण करून ती पॅरिसला गेली. मात्र इथेही काही मनासारखं काम मिळालं नाही. एका धूळ खात असलेल्या घरात ती राहायची आणि केमिस्ट्री प्रयोगशाळेतल्या बाटल्या धुण्याचं काम तिने सुरू केलं. मुख्य प्रयोगशाळेत तिला प्रवेशच नव्हता. मेरी ही नास्तिक होती. सहसा अनेक वैज्ञानिक नास्तिकच असतात. पॅरिसमधल्या प्रयोगशाळेत तिची पेअर क्युरीसोबत ओळख झाली. तो इथे संशोधक म्हणून काम करत होता. मेरी भयंकर टॅलेंटेड होती, पण महिला असल्यामुळे काही कामं करण्यासाठी तिच्यावर निर्बंध होते. पण पेअरने तिच्या कामाची चुणूक ओळखली होती. दोघांमध्ये प्रेम झालं, नंतर लग्न झालं आणि त्यानंतर तिला तिचं दुसरं नाव मिळालं, ते म्हणजे मेरी क्युरी. पेअरने तिच्या संशोधनात भर घातली, तिला खूप गोष्टी शिकवल्या. याचवेळी त्यांना कळलं की हेनरी बेकरेल नावाच्या वैज्ञानिकाला एक गोष्ट आढळली होती. युरेनियमच्या क्षारांमधून सूर्यप्रकाश न शोषता सुद्धा कसलं तरी रेडिएशन बाहेर पडतंय असं त्याला कळालं होतं. त्याने याचा शोध घेण्यासाठी मेरी आणि पेअरची मदत घेतली होती आणि इथेच त्यांच्या आयुष्यातल्या एका प्रचंड प्रयोगाची सुरुवात झाली होती. युरेनियम ऑक्साईडचे क्षार उकळवून त्याचं शुद्धीकरण करायला दोघांनी सुरुवात केली. केमिस्ट्रीचे प्रयोग अनेक रोगांनाही आमंत्रण देतात, त्यामुळे यातच मेरीला न्यूमोनिया झाला होता. पण पेअरने प्रयोग सुरूच ठेवला. घुसमट त्रास होत असतानाही दोघांनी हा कठीण प्रयोग कित्येक महिने सुरूच ठेवला. दोन वर्ष त्या मूलद्रव्यात ढवळाढवळ केल्यानंतर त्यांना एक पदार्थ तयार झालेला मिळाला. त्याचं नाव त्यांनी आपल्या पोलंड देशावरनं ठेवलं, म्हणजेच पोलोनियम. या पोलोनियमचा वापर स्पेस इक्विपमेंट्सच्या हीट सोर्समध्ये केला जातो. पोलोनियम शोधल्यानंतरही दोघे स्वस्थ बसले नाहीत, तर त्या नवीन मूलद्रव्याचं प्युरिफिकेशन करत राहिले.
रात्रंदिवस परिश्रम केल्यानंतर त्यांना आणखी एक भन्नाट गोष्ट सापडली, ती म्हणजे रेडियम. रेडियम हे भयंकर विचित्र आणि किरणोत्सर्गी होतं. म्हणजे त्याला एखाद्या कागदात बांधलं तरी ते जाळून टाकत होतं. ते कोणत्याही गोष्टीला नष्ट करू शकत होतं. त्यात हा रेडियम जंतूसुद्धा मारत होता. जर हे नवीन मूलद्रव्य जंतू मारू शकतं तर निश्चितच ते कॅन्सरचे सेल्स देखील मारू शकतं. आणि तसंच झालं. पण याच्या अतिवापरामुळे कॅन्सरसुद्धा होऊ शकत होता. आधी तर क्युरी जोडप्याची जगभर प्रशंसा झाली. त्यात अनेकांनी त्यांना या नवीन शोधाचा पेटंट घेण्याचं सुचवलं. मात्र यावर मेरी म्हणाली की माझ्या संशोधनाचा वापर मानवतेसाठी आणि प्रेमासाठी व्हावा, पैशांसाठी नाही. या रेडियममधून सतत ऊर्जा बाहेर पडत होती. त्याचा शोध घेण्याच्या नादात आईन्स्टाईनने प्रसिद्ध समीकरण is equal to M C square जगासमोर मांडलं. आणि यानंतर इतिहासातली आणखी एक क्रांतिकारी गोष्ट सर्वांसमोर आली, ती म्हणजे Radioactivity. आज तुम्ही ऐकलं असेल की एखादा कॅन्सर पेशंट किंवा इतर गंभीर आजारांवर रेडिएशन दिलं जातं, त्यातच या रेडिओ ॲक्टिव्हिटीचा वापर केला जातो. मेरी आणि पेर यांच्या एका शोधामुळे कित्येक वैज्ञानिकांना संशोधनासाठी अनेक दार उघडले गेले. हे Radioactivity नाव मेरीने सुचवलं होतं. याचा जगभर Gajawaja झाला. पेर, मेरी आणि बेकरेल यांना एकोणीसशे तीन साली नोबेल पुरस्कार मिळाला. मेरी क्युरी नोबेल पुरस्कार जिंकणारी पहिलीच महिला ठरली. त्यावेळी वैज्ञानिक मेरी आणि पेरला लिंबू टिंबू वैज्ञानिक समजत होते, मात्र त्यांनीच मोठा धमाका करून दाखवला. मेरी आणि पेरला प्रसिद्धी आवडत नव्हती, म्हणून ते कोणत्या तरी एका खेड्यात जाऊन राहायचे. सतत रेडिओ ॲक्टिव्हिटीच्या जवळ राहत असल्यामुळे पेअरच्या प्रकृतीवरही परिणाम झाला होता. एकोणीसशे सहा साली एका ॲक्सिडेंटमध्ये तो मरण पावला. यानंतर मेरी प्रचंड डिप्रेशनमध्ये राहायला लागली होती, पण तिने स्वतःला सावरलं आणि विविध प्रयोग सुरूच ठेवले. पेअरच्या निधनानंतर तिला एकोणीसशे अकरा साली दुसरा नोबेल मिळाला. पोलोनियम, रेडियम, Radioactivity आणि बरंच काही. एका स्त्रीने विज्ञान क्षेत्र गदागदा हलवूनच सोडलं होतं. मेरीने पॅरिसमध्ये रेडियम इन्स्टिट्यूटची स्थापना केली होती. पहिल्या महायुद्धात सैन्यासाठी रेडियम थेरपीची खूप मदत मिळाली होती. तिने या क्षेत्रात आपलं वजन इतकं वाढवलं होतं की आईन्स्टाईनसारखा माणूससुद्धा तिच्या कामाची प्रशंसा करायला लागला. पण तिला मिळणाऱ्या मानसन्मानाचं बिलकुल कौतुक नव्हतं. कित्येक पुरस्कार तिने चक्क फेकून दिले होते. पोलंड आणि फ्रान्समध्ये तिची प्रसिद्धी इतकी वाढली होती की तिथल्या नोटांवर तिचा चेहरा झळकला. आपण करत असलेले प्रयोग धोकादायक आहेत हे मेरीला माहीत होतं, तरी ती आपल्या कामाप्रती प्रामाणिक होती. कित्येक Radioactive पदार्थ तिच्या पलंगाजवळ पडलेले असायचे आणि शेवटी व्हायचं तेच झालं. तिला रेडिएशनच्या अतिवापरामुळे मोतीबिंदू झाला होता आणि नंतर ल्युकेमिया झाला. अखेर चार जुलै एकोणीसशे चौतीस रोजी तिने जीव सोडला. त्यावेळी तिचं वय होतं सहासष्ट. आईन्स्टाईन म्हणायचे, मेरी ही एकमेव व्यक्ती आहे जी प्रसिद्धीमुळे कधी भ्रष्टाचारी झाली नाही आणि आज तिच्यामुळेच विज्ञानाची प्रतिमा बदलली आहे. विज्ञानाच्या क्षेत्रात पुरुषी मेंदूची सत्ता राहील असा समज तिने पूर्णपणे पुसून टाकला होता.
रेडिओ ॲक्टिव्हिटीचा शोध लावताना धोकादायक आणि कसलीही सुविधा नसणाऱ्या शेडमध्ये काम करताना तिची बोटं सुजत होती, भाजत होती. मोतीबिंदू झाला, ल्युकेमियासारखा गंभीर आजार झाला, पण तरीही प्रयोगशाळेतलं आपलं संशोधन तिने चालूच ठेवलं. स्त्रिया कधी संशोधन करू शकत नाहीत हे वाक्य मुळासकट खोडून काढत दोन दोन नोबेल जिंकणारी जगातली ती पहिलीच व्यक्ती ठरली. वो स्त्री है कुछ भी कर सकती है, हा ह्युमर मेरी क्युरीने खरा करून दाखवला. आज जगात कोट्यवधी कॅन्सर पेशंट्स आहेत आणि त्यांच्यावर यशस्वी उपचार देखील होत आहेत. याचं श्रेय दिवसरात्र एक करून रेडिओ ॲक्टिव्हिटीचा शोध लावणाऱ्या मेरी क्युरीलाच जातं. तिच्यामुळे आज लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सगळ्यांवर रेडिएशन उपचार होत आहेत. तिचं निधन होऊन आज एक्क्याण्णव वर्ष झाली, पण आजही कुठेतरी ती रेडिओ ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून जिवंतच आहे. विज्ञान क्षेत्रातील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.